युवराज आणि कामिनी आलेत एकत्र, कौशिकीचा जीव आहे धोक्यात. kamali या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये एक रंजक वळण प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. यातच आता kamali या मालिकेत प्राजक्ताच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अनिकाने बंड्याच्या मदतीने नयनतारा आणि kamali या दोघींमध्ये गैरसमज घडवून आणण्याचा प्रयत्न केला होता. तर दुसरीकडे झालेल्या सर्व प्रकारामुळे अन्नपूर्णा कॉलेजवरती आरोप झाले आहेत. तर ही बातमी लपवण्याचा आणि अनिकाला यातून वाचवण्यासाठी कामिनीने युवराजसोबत डील करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र कौशिकीने कामिनीचा अपमान केला आहे. त्यामुळे आता कामिनी देखील कौशिकीपासून स्वतःचा बदला घेण्याचा प्रयत्न करत आहे. यातच आता युवराज आणि कामिनी दोघेही एकत्र आले आहेत. तर कौशिकीला वाचवण्यासाठी kamali आणि तारिणी नक्की काय करतील हे जाणून घेण्यासाठी kamali ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब नक्कीच करा.